त्यानंतर पहा, ही एक डिझाईन आहे, ही एक डिझाईन आहे. याची जी खालच्या लटकनची डिझाईन आहे ती थोडीशी चेंज होईल, मल्टी कलरमध्ये आहे. सिंगल पीस आहे, सिंगल पीस आहे. गोल्डनमध्ये हे मधले सगळे स्टोन जातील, गोल्डनमध्ये स्टोन आहेत. एकच डिझाईन आहे, खूप सुंदर आहे. याची देखील प्राईस 30 रुपये आहे. हा पिंक कलरमध्ये, त्याचबरोबर हा पिस्ता कलर, 30 रुपये फक्त प्राईज आहे मैत्रिणींनो. Sankrantiसाठी सुंदर अशी ऑफर आहे. फक्त सिंगल पीस राहिलेत म्हणून याची प्राईस कमी आहे. बाकी क्वालिटी आणि इयरिंग्स खूप सुंदर आहेत, खूप सुंदर आहेत. जी हवी ती डिझाईन तुम्ही बुक करू शकतात. खूप सुंदर आहेत. आणि हा एक पीस पहा, फक्त आणि फक्त 30 रुपयाला आहेत. हे सिंगल पीस आहे, ज्यांना हवं असेल ते बुक करू शकतात. त्यानंतर पाहून घ्या अजून एक डिझाईन खूप छान आहे, खूप सुंदर असे हे कानातले आहेत. रोज फिनिशिंगमध्येच असेल. खूप छान कानातले आहेत हे, खूपच सुंदर कानातले आहेत. यामध्ये खालचे जे स्टोन आहेत ते चेंज होतील कलर. हे बघा, हा रेड आहे, हा रेड आहे, हा ब्ल्यू आहे आणि याच्यामध्ये अजून एक अवेलेबल आहे ग्रीन. ग्रीन प्राईज आहे फक्त आणि फक्त 30 रुपये. प्राईज आहे फक्त 30 रुपये. याची प्राईज आहे फक्त 30 रुपये. ज्यांना हवं असेल ते व्हॉट्सअपला बुकिंग करू शकतात. त्यानंतर मैत्रिणींनो अजून एक इयरिंग्स आहेत, खूप सुंदर आहेत. सिल्वर कलरमध्ये, त्यात पूर्ण व्हाईट स्टोन आहेत, पूर्ण व्हाईट स्टोन आहेत. सेंटरलासुद्धा व्हाईट स्टोन आहे मोठा आणि साईडला जे आहे त्याच्यामध्ये छोटे छोटे असे व्हाईट स्टोन आहेत. तुम्ही जीन्सवरती, कुर्तीजवरती वेअर करू शकता. खूप छान दिसतं, खूप सुंदर, सिम्पल. आणि हे जे कानातले आहेत ते सगळे लाईट वेट आहेत, त्यामुळे तुम्ही दिवसभर कॅरी केला तरीही काही प्रॉब्लेम नाही, इतके सुंदर आहेत. यामध्ये 3 पीस अवेलेबल आहेत, यामध्ये 3 पीस अवेलेबल आहेत. हे पहा, पाहू शकतात, यामध्ये 3 पीस अवेलेबल आहेत. त्यानंतर अजून एक डिझाईन आहे, खूप सुंदर डिझाईन आहे ती सुद्धा.
खूप फिनिशिंग आहे, खूप सुंदर अशी याची चमक आहे. पहा तुम्ही, खूप छान असे कानातले आहेत. हे कसे वेअर करायचे दाखवते. याचा लॉक आहे, याला लॉक आहे. हे असं लॉक काढलं, हे पहा, हे लॉक आहे आणि हे लॉक लावून तुम्ही वेअर करू शकतात. खूप सुंदर आहे, पूर्ण रोज फिनिशिंगमध्ये जाईल हे सुद्धा. आणि हा जो आहे गाजरी पिंक कलर, गाजरी पिंक कलरमध्ये हे कानातलं आहे, गाजरी पिंक कलरमध्ये आहे. यामध्ये हे सिंगल पीस अवेलेबल आहे, सिंगल पीस अवेलेबल आहे, दुसरं पीस नाही आहे यामध्ये. पण हे देखील 30 रुपये, हे देखील 30 रुपयाला आहे. त्यानंतरच याच्यामध्ये याच पॅटर्नमध्ये हे एवढे कानातले आहेत. हे पहा, पाहू शकता तुम्ही. हे बटरफ्लायमध्ये लहान मुलीलासुद्धा यूज करू शकतात. हे पूर्ण सिल्वरमध्ये आहेत, सिल्वरमध्ये आहेत, सिल्वरमध्ये. यामध्ये हे 3 4 4 बटरफ्लाय आहेत, ग्रीन, रेड, पर्पल आणि येल्लो. आणि हा जो आहे तो हा सिंगल आहे. हे सुद्धा तुम्ही बुक करू शकता. ज्यांना कोणाला सगळंच हवं असेल त्यांनी पूर्ण स्क्रीनशॉट टाकून बुक ऑल असे जरी म्हटलं बटरफ्लाय आणि हे या पॅटर्नमध्ये लॉकचे तरी तुम्हाला मिळून जातील. आणि जे क्वांटिटीमध्ये बुक करतील त्यांची बुकिंग पहिली घेतली जाईल. त्यानंतर अजून एक डिझाईन आहे, खूप सुंदर आहे, खूप छान. ज्यांना असे मोठे कानातले आवडतात ना त्यांच्यासाठी ही डिझाईन खूप छान आहे. या डिझाईनमध्ये दोनच पीस अवेलेबल आहेत. या डिझाईनमध्ये दोनच पीस अवेलेबल आहेत. तुम्हाला दाखवते, हे पहा.